नमस्कार, मी वृषाली, Vrushali's homemade happiness मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत भरली वांगी कशी करायची. माझ्या आईची रेसिपी आहे, इंटरेस्टिंग रेसिपी आहे. त्यासाठी इथे मी जांभळी, कोवळी, काटेरी वांगी घेतली आहेत. ही वजनी 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो आहेत. हिरवीगार कोथिंबीर भरपूर घ्यायची आहे. कोथिंबीरीचा स्वाद खूप छान येतो भाजीला. आलं, थोडंसं आलं मी ह्यातलं घेणार आहे. एक मध्यम आकाराचा कांदा, 5 ते 6 वांग्यांसाठी एक कांदा पुरेसा होतो. धने, जिरे, तीळ दोन्ही प्रकारची तिखटं, गोडा मसाला, काळा मसाला, हिंग, हळद, खोबरं, शेंगदाणे, गूळ, मीठ चवीप्रमाणे, लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्या मी इथे 8-9 घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकता. सगळ्यात पहिले आता आपण वाटण करून घेऊ. वाटण करताना आपल्याला एक कणही पाणी त्यामध्ये घालायचं नाही आहे. इथे बघू शकता तुम्ही, मी एक कणही पाणी न घालता हे वाटण करून घेणार आहे. धने, जिरे, तीळ, शेंगदाणे, खोबरं, लसूण, कोथिंबीर, आल्याचा तुकडा, हिरवी मिरची तुम्हाला आवडत असेल ती घातली तरी चालेल, त्याचाही स्वाद खूप छान येतो भाजीला. छान असं हिरवंगार आपलं वाटण तयार होतं. अगदी बारीक आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे, जाडसर ठेवायचं नाही आहे आपल्याला वाटण. पण जर तुम्हाला आवडत असेल जाडसर वाटण, तुम्ही तसं केलं तरी चालेल. बघू शकता वाटण छान आपलं बारीक झालं आहे. आता हे आपण बाजूला ठेवूया थोडा वेळ. वांगी आता चिरून घ्यायची आहे आपल्याला. वांगी चिरताना देठाकडचा भाग थोडासा कट करायचा. सगळे काटे वांग्याचे काढून घ्यायचे आणि पुढच्या बाजूनी उभ्या 4 चिरा द्यायच्या. उभ्या 4 चिरा दिल्या म्हणजे आपल्याला त्यामध्ये मसाला अगदी व्यवस्थित भरता येतो. किती छान फ्रेश जांभळी कलरची वांगी मला मिळाली आहेत. मस्त आतून एकदम मऊ आहे हे वांगं, बघू शकता एकदम लोण्यासारखं आहे. खूप छान लागतात अशी वांगी चवीला. हे असं चेक करायचं आतमध्ये काही कीड वगैरे आहे की नाही. आणि वांगी चिरली की लगेचच ती पाण्यात ठेवायची, म्हणजे काळी पडत नाही. सगळी वांगी अशीच चिरून घ्यायची आपल्याला. सगळ्यात पहिले मी कुठली भाजी आईकडून शिकली असेल तर भरली वांग्याची भाजी. आईने तेव्हा ज्या पद्धतीने मला ही भाजी शिकवली तीच पद्धत मी आज तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करणार आहे. खूप अफलातून चवीची ही भाजी होते, चमचमीत, अजिबात जळजळ वगैरे होत नाही ह्या भाजीनी. बघू शकता वांगी लगेचच पाण्यात ठेवल्यामुळे अजिबात काळी पडलेली नाही आहेत. पाण्यात ठेवल्यानंतर तुम्ही त्याला मीठ आणि हळद लावून ठेवायचं काढल्यावर, म्हणजे वांग्याचा जो तुरटपणा आहे तो लागत नाही. ठेवलंच पाहिजे असं काही नाही, पण बऱ्याच जणांना वांग्याची चव आवडत नाही किंवा वांगं आवडत नाही, तर तुम्ही असं करू शकता. एक कांदा इथे एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा चिरताना खूप जणांच्या डोळ्यातनं खूप पाणी येतं, तर कांद्याचे असे 2 भाग करायचे, पाण्यात ठेवायचे, म्हणजे डोळ्यातून पाणी येत नाही.
बघू शकता मी इथे इतका असा बारीक कांदा चिरलाय. लहानपणी आम्ही डोक्यावर कांद्याचं साल ठेवायचो. आई, आजी, काकू असं म्हणायच्या की डोक्यावर साल ठेवलं की पाणी येत नाही. <laughs> मजा असायची ती, पण आम्ही ठेवून बघायचो तरीही घळाघळ पाणी येतच असायचं. <laughs> असा इतका बारीक आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. ह्यापेक्षाही बारीक चिरलात तरी चालेल, चॉपरमध्ये चॉप केलात तरीही चालेल. बघू शकता तुम्ही, मी असा व्यवस्थित एकदम बारीक केला आहे. लोखंडी कढईत मी आज वांग्याची भाजी करणार आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये लगेचच मोहरी, जिरे, हिंग मी सगळं एकत्रच ह्यामध्ये घालणार आहे. तेल खूपच गरम झालं आहे, त्यामुळे मी लगेच ह्यामध्ये तिखट घालणार नाही आहे, आधी कांदा घालणार आहे. कांद्यावर तिखट, मसाला, हिंग, हळद सगळं केलेलं वाटण, हे हिरवंगार वाटण असं त्याचा कलर पूर्ण चेंज होतो, इतकं खमंग आपल्याला परतत राहायचं आहे. फक्त एक काळजी घ्यायची आहे की हे वाटण जे आहे ते सगळं आपल्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे 7 ते 8 मिनिट. वाटल्या डाळीसारखं ते वाटण अगदी मोकळं मोकळं होतं. जो लोण्यासारखा गोळा झाला आहे आपला खोबरं आणि शेंगदाण्याचा, ते एकदम असं भगराळ म्हणतो ना आपण, तशा टाईपचं होतं. तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं आहे. करपायला नको ही काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. करपलेलं अजिबात छान लागत नाही भाजीमध्ये. फोडणी असू दे किंवा कुठला मसाला असू दे, करपलेला मसाला भाजीत छान लागत नाही, त्यामुळे एवढी काळजी नक्की घ्या. 7 ते 8 मिनिट हे कंटिन्यू परतत राहा. मी मोठ्या फ्लेमवर ठेवलं आहे, तुम्ही मध्यम ते कमी आचेवर परता. माझ्या इथे खिडकीतून खूप जास्ती हवा येते, त्यामुळे मला गॅसची फ्लेम बरेचदा मोठीच ठेवावी लागते. बघू शकता मी इथे एकही मिनिट थांबलेली नाही आहे, सतत ते परतत राहायचंच आहे आपल्याला. एवढी मात्र काळजी खरंच घ्यायची आहे, म्हणजे आपली भाजी छान खमंग चवदार होते. बघू शकता तुम्ही इथे सगळं वाटण कसं मोकळं झालं आहे, खोबरं, शेंगदाणे आणि ऑइल पण त्याचं बघू शकता किती दिसतंय ते. कढई आपली पूर्ण चकचकीतच दिसते. हे बघा, आता हे वाटण असं सगळं आपल्याला वांग्यांमध्ये ठासून भरायचं आहे एकदम शेवटपर्यंत. जेव्हा आपण वांगं शिजल्यानंतर वांग्याच्या फोडी भात, भाकरी, पोळी कशाही सोबत खातो आणि तो मसाला त्याच्यासोबत आपल्याला जेव्हा त्याची चव लागते, अप्रतिम चव असते ती. एकदम व्यवस्थित वांग्यांमध्ये मसाला भरा. मी सगळी वांगी अशीच भरून घेतली आहेत. ज्यांना वांगी अजिबात आवडत नाही, असतात असे बरेच लोक की त्यांना वांगी आवडत नाही, पण जर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा भाजी करून खाल्ली तर तुम्हाला नक्की आवडेल, मला पूर्ण खात्री आहे. त्यामुळे एकदा तरी ह्या पद्धतीने भाजी करून बघा, खाऊन बघा.
अशी सगळी वांगी भरून घ्यायची. आता सेम कढईमध्ये मी अजून एक पळी तेल घेतलं आहे आणि ही वांगी त्यामध्ये अगदी हलक्या हाताने 1 मिनिट परतून घ्यायची. खूप जास्त आपल्याला परतायचं नाही आहे, त्यामधला मसाला बाहेर यायला नको. बघू शकता मी इतक्या हलक्या हाताने ही वांगी परतून घेते. अशीच आपल्याला परतायची आहे, म्हणजे तो मसाला त्यामध्ये पक्का तसाच राहील. त्याच कढईमध्ये मी पाणी गरम करून घेतलं होतं, तेच गरम पाणी आता भाजीत घालायचं. गरम पाणी भाजीत घातलं म्हणजे भाजी पटकन शिजते आणि जो तवंग असतो भाजीचा तोही छान येतो. अगदी एकच मिनिट आपल्याला फक्त पाणीही घातल्यावर परतून घ्यायचं आहे वांगं. राहिलेला मसाला त्यावर घालून घ्यायचा आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला झाकण ठेवून ही भाजी छान शिजवून घ्यायची. तुम्हाला जर कुकरमध्ये शिजवायची असेल तर फक्त एक शिट्टीत तुम्ही ही शिजवा. वांगी खूप ओव्हरकुक झालेली छान लागत नाही, त्यामुळे एकच शिट्टी करायची. आणि जर कढईत करणार असेल तर 10 ते 12 मिनिटात ही भाजी छान शिजते. बघू शकता वांगे किती छान दिसत आहेत, पूर्ण शिजलं आहे, वांग्यांचा कलर पूर्ण बदलला आहे. मी अधूनमधूनही चेक केलं होतं 2-3 वेळेला. मसाला खाली लागतोय की काय हे बघून घ्यायचं. पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला किती दाटसर हवं आहे किंवा रसदार हवी आहे त्याप्रमाणे घेऊ शकता. मी भाताबरोबर खाणार आहे आज भाजी, भाकरीही केलेली आहे पण मला भाताबरोबर जास्त आवडते भरल्या वांग्यांची भाजी. इंद्रायणी तांदळाचा भात, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, पोळी कशाही सोबत भरले वांगे अप्रतिम लागता. तुम्ही तर्री बघू शकता किती सुंदर आली आहे, रंग खूप सुरेख आला आहे आणि अरोमा खूप छान येतोय भाजीचा. नक्की या पद्धतीने भाजी करून बघा. रेसिपी कशी वाटली मला सांगायला अजिबात विसरू नका. खूप चमचमीत असं आपलं भरलं वांगं तयार झालं आहे. <laughs> छान बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर त्यावर नंतर पेरायची. बघू शकता तुम्ही इथे अशी कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. खूप मस्त होते ही भाजी, एकदा खरंच नक्की करून बघा या पद्धतीने, नक्की तुम्हाला आवडेल. आवडत नसेल तरी तुम्हाला आवडेल. छान भरपूर मी हिरवीगार कोथिंबीर आता त्यावर पेरली आहे मस्त. चमचमीत खमंग रसदार अशी भरली वांग्याची भाजी मी इंद्रायणी तांदळाच्या भातासोबत एन्जॉय करणार आहे. तुम्हीही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत, तोपर्यंत बाय.